करण्यात येते की आभाकार्ड आणि आयुष्यमान भारत कार्ड येत्या चार पाच दिवसाच्या आतमध्ये सर्वांनी काढून घ्यायचे आहेत आणि काढल्याच्या नंतर त्याचे झेरॉक्स वर्ग शिक्षकाकडे जमा करायचे. आता हे आभाकार्ड आणि आयुष्यमान कार्ड काढण्यासाठी शासनाला काही फीस वगैरे भरावं लागते का? बिलकुल नाही. फीस वगैरे भरायची गरज नाही. आणि तुम्ही ज्या ज्या वेळेस दवाखान्यात जाणार आहे, तुमच्याजवळ जर ते आयुष्यमान कार्ड असेल तर तुम्हाला पाच लाखापर्यंतची रक्कम कोण भरतंय? शासन. म्हणजे पाच लाखापर्यंत रक्कम तुम्हाला अं, शासन भर भरतंय. त्यामुळं हे खूप महत्वाचं आहे की आपल्याकडं आभाकार्ड आणि आयुष्यमान कार्ड काढून घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आभा कार्डमध्ये तुमची ऑनलाईन नोंद होते आणि तुमची जी ऑनलाईन I D तयार होते आणि त्यामध्ये वेळोवेळी तुमच्या आरोग्याविषयीच्या माहिती त्यामध्ये अपडेट होते. तरी सर्व विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांनी या सूचनेकडे लक्ष द्यावं आणि सर्वांनी आयुष्यमान कार्ड काढून अं, त्याची जी झेरॉक्स आहे ती झेरॉक्स कोणाकडे द्यावी? प्रत्येक वर्ग शिक्षकाकडं. म्हणजे त्याची आपल्याला वेगळी अशी फाईल तयार करता येईल.
सर, आयुष्यमान कार्ड हे त्याच्या.
ठीक आहे, सूचना लक्षात आली सर्वांच्या? ठीक.